आपण पाहत आहा तीन गोवा चोवीस तास पाहूया लोकसभा निवडणूक वृत्तांत उत्तर गोवा भाजप उमेदवार श्रीपाद नाईक यांनी हॉळडोन येथे मतदारांशी संवाद साधला जाती धर्माच्या आधारे विरोधकांनी समाजात विष पेरले आहे मात्र भाजप हा विकासाच्या आधारावर जनतेसमोर जात असल्याचं या नाईक म्हणाले भाऊचं विजय वाटत ही देवता तू खात्री करून अमित्व देता भाऊची सेवा एक फुडल्या तितक्या वरचा चालू असा यांना भाऊक कसलीच क्लेशबाधा भूतबाधा पिशाचा बाधा संबंधी बाधा नाना तरी जे कोणाचे कुर्तो मार तुझे केले असा ते तुझ्या पायाकडे जोर ठेवता आणि त्याचा डब्बल इंजिन जे आहे ते काय ताकद घेऊन तेका काय या वर्सा, जी फुडली तेका का पाच वर्षांत कसलीच अडचण नसताना तेका सेवा करून त्याच्याकडल्यान घे सगळ्यांचे बरे कर जितके उपस्थित आहात त्यांच्या सगळ्यांचे कल्याण कर आणि जी जी कोणाची कसली कसली देवता भाऊकडल्या उरल्या ती येणाऱ्या काळात सगळी यशस्वी करून घे ही चरणाकडे विनंती करता आणि मागता आणि माझी दोन उत्वांची दारा तू येसस्वी करतो यश देतो ही आशा पळतात आवय म्हणतात निश्चितपणे भाऊ डायरेक्ट रिलेशन जर ना परंतु एक राजकारण एक पार्टी केले आणि ह्या पार्टी सदांच दोन ग्रुपांक कुशून दवरपाचो प्रयत्न केला भंय घालप हिंदू मुसलमानाचो भंय घालप हिंदू क्रिस्तांवांचो भंय घालप मुसलमाना क्रिस्तांवांचो भंय घालप हिंदूंचा भंय घालप आणि सदांच किद्या लागून आपल्या वोट बँकेक लावून पण ह्या वोट बँकेक लागून आमची ताकद अशी वेगळी गेली फोडली आम्हाला वेगळे गेले पण तुमी राज या स्या राजकारणाच्या माध्यमातून ती ताकद तोडटात पण देशाचे तुम्ही आणि सवा लोकांचे वायट करतात हे तेणी केन्नाच चिंतले ना परंतु काही वर्षांपोज झाले आता खादो वडधबा जे आता आशिल् सगळे राज्य केले सगळे केले देश चलयलो परंतु जे काही एक बरे गोष्टी करत असतो ते बरे गोष्टी निश्चितपणे केले ना आणि हकात लागून जे काही एक मना कित्या शेवटी मनशाचे मन लीप झाले की ते सगळ्यांचे सगळेच त्या सगळे पॉझिटिव्ह दिसत बरं दिसतं परंतु हे मन कुसोपचं काम जे या लोकांनी केले तातुच्या देशाचे बरेच नुकसान झाले आरजीचे उमेदवार तुकाराम परब यांनी पणजी मार्केट मध्ये प्रचार केला लोकसभेत खऱ्या अर्थानं गोवेकरांचा आवाज पोहोचवण्याची संधी दौडू दव। दव। नका असं आवाहन त्यांनी यावेळी केलं रिस्पॉन्स बरो आसलो लोकांच्या तोंडाचे स्माइल आसली स्पेशली आमची जाणटी बायल हा कितली वर्सां एक धंदो करता आपलो व बाजार मांडटा आणि त्यांच्या तोंडाचे ती स्माइल आसली त्यांना एक आर्जीन सगळ्यांक गोयकारांक स्पेशली एक होप दिसता कित्याक आमची सगळी मार्केटां आसा ती आमच्या हातींतल्यान वचत आसा आज भायल्या लोकांक लागून तांकां इतले कॉम्पिटिशन जालां की त्यांना कितल्याशाच जाग्यांचेर त्यांचा धंदो सुद्धा सारको जायना म्हणजे जेंच्यांनी मार्केट घडयलें जेंच्यांनी मार्केट वसयलं आज त्यांच मार्केटांधो जागो ना ही परिस्थिती आज गोयात जाल्लेली आसा आणि आम्ही बाकीच्याय मार्केटांनी सेम परिस्थिती पहिला पणजेच्याही मार्केटांनी आम्ही आज भोवला आणि या फुढे भोवतले आणि लोकांचा रिस्पॉन्स आमकां चड बरो असा आणि लोक खोपान आरचेकडे पैतात प्रचार किती आमचा प्रचार डोर टू डोर डो डोर टू डोर ऑलमोस्ट नाईंटी पर्संट कंप्लीट झालेली असा दोन्ही कॉन्स्टिट्युंसीत आता फक्त उरला ते आमचे मार्केट विजीट रॅलीज आणि पब्लीक मिटिंग्स आता माझे नॉर्थ गोवन सध्या तीन मार्केट विजीट झालेल्या बाकीच्या ज्या दिसा मार्केट विजीट नसता हा पर्सनली डोर टू डोर करता आमचं टार्गेट असता की मिनिमम एक सिक्स हंड्रेड सेवन हंड्रेड घरा पर डे कवर करी लोकांक मेळचे वाड्या वाड्याचे वचपचे किया सगळे पॉलिटिशन जे असते चांगला ते वॉर्ड मिटिंग्स घेतात कोणाच्या घरां मिटींगे घेतात बट आम्ही वॉट वी बिलीव की लोकांच्या जा दारात जाता तितले पॉप आहे आमचे क्रांतिकारी आमचे रेव्हल्युशनरीज जे कितले म्हयने महिने ऑलमोस्ट एक देड म्हयनो झाला ते नॉन स्टॉप भवत असा लोकांच्या दारांचे वचन टेम्पलेट डिस्ट्रीब्यूशन तेंच्या त्यांच्याकडे उलयता त्यांचे प्रॉब्लेम अंडरस्टेंड करून घेता आणि हेच आम्ही हेच्या या दोन हजार बावीसच्या इलेक्शनात सिमिलर पॅटर्न आमी आम्ही कडेन हेंय मागता की लोकांनी आता विचार जाय लोकांनी जाय की फाल्यां नरेंद्र मोदी येयलो लाखांची गर्दी जमयली म्हणून त्या गर्देचेर पिशे लोकांनी जाऊ मोदी की गॅरंटी मोदी गॅरंटी म्हणून आज गोयकार लेंडलस होमलस जॉबलस आसा पीसलेस पीसलॅस जाल्लो असा डे रेप मर्डर चोरयो मॉलेस्टेशन सगळे गजाली जाता आम्ही लोकांकडे मागता परत एकदा मागता की जर बदल लोक जर गोयकारांचा आवाज जर आम्ही पार्लिमेंटान जर ना धाडीना पाच वर्ष वेस्ट वसंच आरजीचे दक्षिण गोव्याचे उमेदवार रुबर्ट परेरा यांच्यासह आमदार विरेश बोरकर यांनी वास्कोमध्ये प्रचार दौरा केला

तुमकां प्रायव्हेटाजेशन जवळपास जा तुमचं बिझनेस रॉबी जा आमचे अस्तित्व कारभार करूक या भरग्याचे शिक्षण जे पण मेळपास गॉर्मेंटचे इनिशिएटीव हो तो जम काबार कोतात ना स्कुलांचे नदर मारत फोत ना आज उठ बसून ते वटेन प्रायवेटायजेशन ऑफ स्कूल जातो हा तुम्ही करतात कोतात ती तुम खबर हा तुमकां नाका हो बारीक समाज आणि मिडल क्लास हे शिक्षण शिक्षण घेऊन वयर सोड नाका फकोत ना तुम्ही तांना दबावून जाय हेच केले आम्ही एम पी डी हा एमपीडीचे नदर मारले तुम्ही काहीच ना फत ना इंडस्ट्रीयलिस्ट ओ टायटल लावतात कोल रिवल्टचा हिंगा आम्ही या कोला लागून तुम्ही किली जोगाडल्यात हा उमेदवाराकडे विचारता बी जे पीच्या हेकडे विचारता तुम्ही या कडच्या लावून कितला जोगाड इतकं वार इतला योप इन्टेक जवळपास हाकडे आमक केपेसिटी पोटाकडे इतलो कोल आम्ही हे एक्सेप्ट कर तुम्ही हे षड्यंत्र पण पण पासून तुम्ही केन्ना आवाज उठला वो तुम्ही तेक दिल्लो दिला आज कोल रिवल्ड करपा पत्रादेवी तू न लोले वसपात फकत नाही आर जीपीन व केला या भूरग्यांनी पांय जोरांना पांयांनी थिंग सांगून थिंग चोलान आम्ही केले आरजीपीन लोकां अवेरनेस आई लोकां हे इंगाचे केना तुम्ही सर्वे काढला हेल्थाचा हेल्थ किती इफेक्ट जलो हा तो काढला उमेदवाराक बीजेपीच्या काढले तुम्ही त्यांना लांग डिजीज जालो आहात तुम पडून गेला ना तुम पड तुम लांग कॅन्सर जावं आणि केसलो कॅन्सर जातून मरो फकत ना तुमकां लांग कॅन्सर जात लास्ट स्टेजी पासू आहात जाल्यार तू मर म्हणपा हात तुम्ही पण फकोत ना तू हो, यो आणि वोट मार किया तुम तेंच गेल्ले हा वोट माराय आणि लास्टा दिसाक असाय म्हणटा तुमी प्रसाद तुमचे असली जाल्यार वोट मारप तुमकां गरजेचें कोण घारा पासून सांगतात तुम्ही पण वोट मारात आणि ट्रेन करून गारोच आहे फकोत ना का लोक जाया गोकार जाया फत ना तुमक वोट मारू का आणि काय करू ना तुम्ही